श्री स्वामी समर्थ. मी आणि माझी मुलगी स्वरा व स्वराचे पप्पा आम्ही तिघे कार्तिक महिन्यातील वारीसाठी आळंदीला गेलो. तिथेच माझा भाऊ पण राहत होता. आदल्या दिवशी रात्री त्याच्याकडे उतरलो आणि दुसरे दिवशी सकाळी आम्ही आंघोळ करून मंदिराकडे दोन मोटरसायकल घेऊन दर्शनासाठी निघालो. एका गाडीवर माझा भाऊ आणि त्याची बायको व त्याचे दोन मुले होती आणि दुसऱ्या मोटरसायकलवरती स्वरा, स्वराचे पप्पा आणि मी असे मंदिराकडे निघालो. आळंदीत ज्ञानेश्वर रायाचं दर्शन घेऊन आम्ही देहूकडे दर्शनासाठी निघालो. वाटेत माझ्या भावाची गाडी थोडी पुढे गेली होती, पण अचानक ती मागे राहिली आणि आम्ही पुढे आलो. जवळजवळ देहूजवळच्या मंदिराजवळ आम्ही पोहोचलोच होतो, पण अचानक मधी गतिरोधक आला. गतिरोधकवरून आमची गाडी गेल्याबरोबर मी पाठीमागे पडले आणि स्वराचे पप्पा गाडी घेऊन पुढे निघून गेले. त्या हायवेवरती भरपूर गाड्या पाठीमागून येत होत्या, पण फास्ट असणाऱ्या गाड्यांनी माझ्या जवळ येऊन जोराजोरात ब्रेक दाबले, पण माझ्या अंगावरून माझ्या स्वामींनी एकही गाडी जाऊ दिली नाही. हा चमत्कार तर छोटाच होता, पुढे तर अजून मोठा चमत्कार आहे. स्वराच्या पप्पाला माहीतच नाही की मा मी मागे पडले आहे. नेमकी त्या क्षणाला माझ्या भावाची गाडी थोड्या वेळासाठी मागे राहिली होती. मग मला माझ्या भावाने आणि वहिनीने उठवलं, त्या गर्दीतून बाहेर आणलं, रस्त्याच्या एका कडेला नेऊन मला पाणी पाजवलं आणि स्वराच्या पप्पाला फोन करून मागे बोलावले. मी थोडी थोडी बेशुद्ध होते, पण मला तिथं काय होत आहे थोडं थोडं कळत होतं. तिथूनच मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्या हॉस्पिटलमध्ये मला ज्या बेडवरती टाकलं त्या बेडच्या वरती श्री स्वामी समर्थाचा फोटो होता. मी हात जोडले आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करू लागले. तेव्हा त्या बेडच्या वरती मी श्री स्वामी समर्थाचा फोटो बघितला तेव्हा मी अर्धी ठीक तिथंच झाले होते. पण तिथल्या डॉक्टरांनी माझे चेकअप केले, माझ्या पूर्ण शरीराचा एक्सरा काढला. त्या एक्सऱ्यामध्ये माझा हात पूर्णपणे फ्रॅक्चर झालेला आहे असं दिसून आले. डॉक्टरांनी हातामध्ये रॉड टाकावा लागेल असं सांगितलं. पण श्री स्वामी समर्थाची सेवा मी पहिल्या आठ वर्षापासून करत आलेले होते. मुद्दाम माजलगावला जाऊन मी श्री स्वामी समर्थाच्या केंद्रात दीक्षा घेतली होती. माझी सेवा ही नित्य होती. माझा अतूट विश्वास होता स्वामींवर.
त्या रूममध्ये मला जेव्हा श्री स्वामी समर्थाचा फोटो दिसला तेव्हा मी मनाला विश्वास पटला की मी ठणठणीत बरी होणार आणि माझ्या गावाकडे लवकरच जाणार आहे. त्याच दवाखान्यातील डॉक्टरांनी माझा एक्सरे काढल्यावरती इथेच आपण रॉड टाकू असं म्हटले, पण तो गाव ते गाव आमचं नसल्यामुळे आम्ही गावाकडे येण्याचा हट्ट धरला आणि आम्ही त्याच दिवशी रात्री ट्रॅव्हल्सनी गावाकडे आलो आणि गावाकडच्या डॉक्टरांना दाखवले. त्यांनीही आम्हाला तीच सलाह दिली की रॉड टाकावाच लागेल. या सगळ्यामध्ये दोन दिवस निघून गेले होते आणि माझ्या हाताची ठणक ही जास्तच वाढली होती. आंघोळ करण्यापासून कपडे घालणे किंवा कोणतंही काम माझ्या स्वतःचंच, दुसऱ्यांचं तर नाही, पण माझ्या स्वतःचे शरीराचे काम करता वेळीसुद्धा मला खूप म्हणजे खूप त्रास होत होता. पण माझ्या स्वामीवरती माझा अटूट विश्वास होता. माझ्या शेजारच्या दोन बायकांनी त्या काळात पण मी आंघोळ करत आहे, त्या काळातही माझी नित्यसेवा चालूच आहे हे बघून त्या मला म्हणाल्या की अशा अवस्थेत तू स्वामी सेवा करत आहेस, मग आता तुला हाताला रॉड टाकायची गरज स्वामी नाही का पडू देणार? रॉड टाकल्यानंतर जे तीन महिने प्लास्टर तुझ्या हाताला राहणार आहे त्याची गरज स्वामी तुला नाही का पडू देणार? त्या माझ्या भक्तीवरती प्रश्न उठवत होत्या. गेल्यानंतर मी स्वामींच्या पुढे बसले आणि स्वामींना म्हणाले, स्वामी, आता माझी भक्ती आणि तुमची शक्ती दोन्हीची परीक्षा आहे. आता तुम्हाला चमत्कार करावाच लागेल. एवढं मोठं ऑपरेशन करण्याची आर्थिक स्थितीही तेव्हा आमची नव्हती. आमच्याकडे स्वतःचा असा एक ॲटो आहे. त्या ॲटोमध्ये आम्ही जवळ असणाऱ्या मोठ्या शहराच्या चांगल्या डॉक्टरांकडे गेलो. ते डॉक्टरला मी विनंती केली की रॉड टाकण्याऐवजी मला गोळ्यावरती नीट नाही का होणार? डॉक्टरांनी मला हात जोडायला सांगितले. मी रोज स्वामी समर्थाजवळ हात जोडत होते, तर मी डॉक्टरांनाही तसाच हात जोडून दाखवला. त्या क्षणाला मला डॉक्टरांच्या चेहऱ्यात फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थच दिसत होते. डॉक्टरांनी माझा हात किती उचलतो हे मात्र बघितलं असेल, पण मी हात जोडला तो माझ्या श्री स्वामी समर्थांना. त्या क्षणाला डॉक्टरांच्या चेहऱ्याचे भाव बदलले आणि त्यांनी मला आठ दिवसाच्या गोळ्या दिल्या आणि त्या गोळ्या आठ दिवस खाल आणि नंतर वापस मला दाखवायला या असं ते म्हणाल्या. मी त्या गोळ्या घेऊन घरी आले आणि माझी त्याबरोबर श्री स्वामी समर्थाची सेवाही चालूच होती. आणि आठ दिवसानंतर आम्ही जेव्हा डॉक्टरांकडे गेलो तर किती मोठा चमत्कार की त्याच डॉक्टरांनी मला माझ्या हाताचे हाड हे जुळत आहे असे सांगितले आणि मला रॉड टाकण्याची गरज नाही असं डॉक्टरांनी मला सांगितलं. तो चमत्कार मी आठवला तरी आज पण माझ्या अंगावरती शहारे येतात. त्या दोन बायका ज्यांनी मला माझ्या भक्तीची चॅलेंज दिली होती, आज त्या बायका पण माझ्या श्री स्वामी समर्थाची भक्ती करत आहेत. माझे स्वामी कधीच आपल्या भक्तांची साथ सोडत नाहीत. मी स्वराची मम्मी आज हा अनुभव तुमच्यासोबत शेअर केला आहे. हा माझ्या जीवनातील असा एक नाही, असे अनेक अनुभव आहेत जिथे माझे स्वामी क्षणाक्षणाला माझी साथ देतात. स्वराच्या जन्मापासून प्रत्येक गोष्ट स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त चमत्कारानेच केलेली आहे. मी एवढंच सांगेन की कसल्याही अवस्थेत, कसल्याही परिस्थितीत तुम्ही स्वामीवरचा आपला विश्वास हा डगमगू देऊ नका. थोडंसं धैर्य धरा. स्वामी हे आपल्याला आपल्या मनासारखं नक्की देतात, पण त्यासाठी आपल्याला स्वामींवरती पूर्ण विश्वास करावा लागतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.